मात्र आता त्याचे परिणाम शहरी भागांमध्ये दिसून येत आहेत. काल खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग जो आहे तो मुठा नदीच्या पात्रामध्ये करण्यात आलेला होता. त्याचाच परिणामार्थी आता पुणे शहरातल्या या एकता नगरी परिसरामध्ये जे आहे ते पाणी भरायला सुरुवात झालेली आहे. खरं तर काल रात्रीपासूनच या संपूर्ण परिसरामध्ये पाणी भरायला जी आहे ती सुरुवात झालेली आहे. आता जर पाहिलं तर या इमारती ज्या आहेत त्यांच्या तळ मजल्यापर्यंत जे आहे ते पाणी आता आलेलं आहे आणि त्यामुळे या सगळ्या नागरिकांची कशा पद्धतीने तारांबळ उडालेली आहे, कशा पद्धतीने हाल होत आहेत हे चित्र काल संध्याकाळपासूनच दिसायला सुरुवात झालेली होती. जर आपण पाहिलं तर आता इथले जे नागरिक आहेत त्यांना अक्षरशः आपली जी ही राहती घरं आहेत ती सोडून जाण्याची वेळ आलेली आहे. कशा पद्धतीने या सगळ्या परिसरामधल्या नागरिकांना मागील वर्षी देखील त्रास झालेला होता ते देखील आपण पाहिलेलं होतं आणि यंदा देखील तीच परिस्थिती पुन्हा उद्भवलेली आहे. त्यामुळे प्रशासनाने काही उपाययोजना केल्या की नाही असा प्रश्न देखील इथले नागरिक जे आहेत ते उपस्थित करताना दिसत आहेत. हा जो रस्ता आपण या ठिकाणी पाहतो आहोत, खरं तर या सगळ्या रस्त्याला जर पाहिलं तर गुडघ्यापेक्षा वरपर्यंत पाणी जे आहे ते आलेलं आहे आणि इथल्या सगळ्या नागरिकांना जे आहे ते आता अक्षरशः आपली घरं सोडून जाण्याची वेळ आलेली आहे. खरं तर पाणी जेव्हापासून इथे भरायला सुरुवात झाली त्या लगेचच विद्युत प्रवाह देखील जो आहे तो या घरांमध्ये बंद करण्यात आलेला होता, जेणेकरून कुठलीही अनुचित घटना या ठिकाणी घडू नये. आणि आता आपण बघतोय की इमारतीच्या गच्चीवरती किंवा उंच अशा ठिकाणी हे सगळे नागरिक जे आहेत ते आता सुरक्षित स्थळी गेलेले आहेत. खरं तर कालपासूनच अग्निशमन दल असेल किंवा पालिका प्रशासन जे आहे ते या ठिकाणी आलेलं होतं. पालिकेचे जे कर्मचारी आहेत ते देखील या ठिकाणी आलेले होते आणि त्यांनी या नागरिकांना सुरक्षित स्थळी जे आहे ते हलवण्यासाठी प्रयत्न जे आहे ते करायला सुरुवात झालेली होती. हळूहळू आता मुठा नदीच्या पाण्याची पातळी जी आहे ती देखील वाढायला सुरुवात झालेली आहे. काल खरं तर सुरुवातीला केवळ 9,000 क्युसेसने पाण्याचा विसर्ग जो आहे तो खडकवासला धरणातून मुठा नदीच्या पात्रामध्ये करण्यात येत होता. मात्र हा विसर्ग जो आहे तो वाढत्या पावसामुळे हळूहळू वाढवण्यात आला आणि आता तो 39,000 पर्यंत वाढलेला आहे. या सगळ्या सोसायटीमधले जे नागरिक आहेत ते आता आपली घरं जी आहेत ती सोडून जाताना आपल्याला पाहायला मिळतात. जी काही सोबतची त्यांची वस्तू आहे ते घेऊन कशा पद्धतीने आता त्यांना आपली ही राहती घरं जी आहेत ती सोडण्याची वेळ आलेली आहे. काही नागरिक आपल्या सोबत आहेत. मागच्या वर्षी देखील अशी पूर परिस्थिती या सगळ्या परिसरामध्ये उद्भवली होती. प्रशासनाकडून काही काळजी घेतली गेली नाही का असं दिसतंय का?
काळजी केली असं नाही, पण ते त्यांच्या प्रयत्नानुसार ते करतायत कामं. पण अजून थोडी काळजी घ्यायला पाहिजे. म्हणजे पाणी अगोदर सोडण्यासारखं वगैरे भरपूर काही आहे. म्हणजे ते जे आता कॅनल आहे ते त्यांना पाणी सोडायला पाहिजे होतं. त्या त्या प्रकारे म्हणजे.
साधारण किती वेळ झाला या ठिकाणी पाणी भरायला सुरुवात झालेली आहे आणि तुमच्यापर्यंत आतापर्यंत काही मदत पोहोचली आहे का?
हा, मदत कार्य तर आहे. म्हणजे कसं आहे, पाणी भरपूर म्हणजे सोडलं, काल रात्रीपासून सोडलं.
तर आता पाणी आता बघू, आता पावसाच्या अंदाजानुसार ते ठरवतील.
अगदी बरोबर.
हा, कारण आपल्याला काही अंदाज येणार नाही पाण्याचा किती.
हो, पण तुम्हाला अशी काही आतापर्यंत तरी भीती जाणवली नाहीये ना, किंवा प्रशासन तत्पर आहे असं दिसतंय ना?
हा. भीती तर दरवर्षी आहे, त्याचा काही प्रॉब्लेम, पाण्याची भीती नाही असं म्हणता येणार नाही, चुकीचं आहे.
अगदी बरोबर.
तर त्याच्यामुळे
बर, म्हणजे प्रशासन तत्पर दिसतंय आणि तुमच्यापर्यंत बऱ्यापैकी मदत कार्य आलंय.
हा, थोडीफार आहे, म्हणजे आहे, चालू आहे.
बरं. तर बघतोय आपण की हे सगळे जे नागरिक आहेत ते आता त्यांना सगळं हे घर आवरून, कारण पाणी अगदी त्यांच्या सोसायटीपर्यंत आलेलं आहे आणि ते सगळं सामान घेऊन त्यांना जायची वेळ आली आहे. काका, तुम्ही इथेच राहता, काय सांगाल काका, मागच्या वर्षी पण अशीच परिस्थिती उद्भवलेली होती, पुन्हा आता मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याचा विसर्ग करण्यात येतोय, काय मदत पोहोचली का तुमच्यापर्यंत?
आपण प्रतिक्रिया देऊ शकत
नाही?
नाही.
बर, तर काही बोलण्यासाठी या काकांनी खरं तर नकार दिलेला आहे, कारण मागच्या वर्षी देखील अशीच परिस्थिती उद्भवलेली होती. या नागरिकांमध्ये संताप देखील पाहायला मिळालेला होता आणि तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जे मागच्या वर्षी मुख्यमंत्री होते ते देखील या ठिकाणी आले होते. या सगळ्या नागरिकांशी ते बोललेले होते. शिवाय उपमुख्यमंत्री अजित पवार देखील मागच्या वर्षी या ठिकाणी आलेले होते. नागरिकांना सुरक्षित स्थळी जाण्याचं आवाहन देखील त्यांनी केलेलं होतं. तर हा जो परिसर आहे तर आता सध्या या ठिकाणी गुडघाभर पाणी देखील या सगळ्या परिसरामध्ये जे आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर या सगळ्या नागरिकांना सुरक्षित स्थळी कालच हलवण्याची जी तयारी आहे ती प्रशासनाकडून करण्यात आलेली आहे. आता आणखीन ही जी मुठा नदीची पातळी आहे ती वाढते आहे आणि जर आपण पाहिलं तर या सगळ्या परिसरामध्ये महानगरपालिकेचे कर्मचारी असतील किंवा त्यांच्या ज्या काही अत्यावश्यक सेवाची वाहनं आहेत ती देखील तत्पर करण्यात आलेली आहे. हळूहळू आता या मुठा नदीची पाण्याची पातळी जी आहे ती वाढताना या ठिकाणी पाहायला मिळते आणि त्यामुळे हे सगळे नागरिक जे आहेत ते आता त्यांचा हे जे राहतं घर आहे त्यांना आता हे सगळं सोडून जाण्याची वेळ जी त्यांच्यावरती आलेली आहे. आता काही वेळापूर्वी या ठिकाणी इतकं देखील पाणी नव्हतं, मात्र आता बऱ्यापैकी पाणी जे आहे ते वाढल्याचं चित्र देखील या ठिकाणी पाहायला मिळतंय. इथे जर आपण पाहिलं तर अगदी लागूनच नदीचं पात्र आहे. आपण बघतोय कशा पद्धतीने मुठा नदी जी आहे ती अक्षरशः दुथडी भरून वाहते आहे. काल खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग जो आहे तो करण्यात आलेला होता, तो टप्प्याटप्प्याने वाढवण्यात आलेला होता. सकाळी 35,000 क्युसेसने विसर्ग जो आहे तो या मुठा नदीच्या पात्रामध्ये करण्यात आलेला होता आणि आता तो वाढवून 39,000ने करण्यात आलेला आहे. सध्या पुणे शहरात पावसाने विश्रांती घेतलेल्याचं देखील पाहायला मिळतंय. मात्र जो काही घाटमाथ्याचा परिसर आहे किंवा खडकवासला धरण क्षेत्र, साखळी जी आहे खडकवासला, तिकडे मुसळधार पाऊस कोसळतो आहे आणि त्यामुळेच खडकवासला धरणातून इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते पाण्याचा विसर्ग या नदीपात्रामध्ये करण्यात येतोय. आणि हे सगळे जे नागरिक आहेत ते पाण्याची पातळी किती वाढलेली आहे हे पाहण्यासाठी खरं तर धोकादायकरित्या या ठिकाणी येत आहेत. अगदी आपण जर पाहिलं तर 6-7 वर्षांची लहान लहान मुलं देखील या सगळ्या पाण्यामध्ये येताना दिसत आहेत. त्यामुळे त्यांना देखील लगाम घालणं गरजेचं आहे असं देखील चित्र या ठिकाणी पाहायला मिळतंय. जर आपण पाहिलं तर मागच्या वर्षी अशीच परिस्थिती या एकता नगरमध्ये उद्भवली होती. जे घरं तळमजल्यावरती आहेत त्यांच्या छतापर्यंत पाणी लागलेलं होतं. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये पाणी जे आहे ते नागरिकांच्या घरामध्ये शिरलेलं होतं आणि ही मागच्या वर्षी अचानकपणे म्हणजे मध्यरात्री या सगळ्या नागरिकांच्या घरामध्ये पाणी शिरलेलं होतं. मात्र काल संध्याकाळी जसा पाण्याचा विसर्ग जो आहे तो वाढवण्यात आला, त्याच्यानंतर आता हे सगळे जे नागरिक आहेत त्यांना सुरक्षित स्थळी पोहोचवण्याचं काम जे आहे ते प्रशासनाने घेतलेलं आहे. वेळोवेळी सूचना ज्या आहेत त्या प्रशासनाकडून देण्यात येत आहेत. सायरन्स वाजवले जात आहेत जेणेकरून नागरिक जे आहेत ते सतर्क राहतील. आता या ठिकाणी योग्य ती काळजी किंवा उपाययोजना ज्या आहेत त्या प्रशासनाकडून करण्यात आल्याचं देखील पाहायला मिळतं. ही अग्निशमन दलाची गाडी जी आहे ती देखील या ठिकाणी आलेली आहे. अनेक जे नागरिक आहेत ज्यांची घरं अगदी तळमजल्यावर किंवा पहिल्या मजल्यावर आहेत ते या ठिकाणाहून निघून गेलेले आहेत. मात्र ज्यांची घरं दुसऱ्या किंवा तिसऱ्या मजल्यावर आहेत ते नागरिक त्यांच्याच घरी आहेत. ते थोडे उंचीवर असल्याने त्यांनी या ठिकाणाहून जाण्यास नकार दिलेला आहे. जर आपण पाहिलं तर ते तळमजल्यावरचं घर आहे, तिथे काही नागरिक जे आहेत ते अजून देखील आपल्याला पाहायला मिळतात आणि हळूहळू या ठिकाणी आता नागरिकांना पुन्हा आवाहन करण्यात येत आहे. बघतोय आपण अशा पद्धतीच्या अनाउन्समेंट ज्या आहेत त्या करण्यात येत आहेत. पाटबंधारे विभागाकडून वारंवार नागरिकांना जे आहे ते सूचना देण्यात येत आहेत. कशा पद्धतीने पाण्याचा स्तर वाढतो आहे आणि कशा पद्धतीने हळूहळू पाणी या ठिकाणी दाखल होतंय किंवा हळूहळू जमायला सुरुवात झालेली आहे याचं चित्र पाहायला मिळतंय. काही अगदी 10 ते 15 मिनिटांपूर्वी या ठिकाणी इतकं देखील पाणी नव्हतं, मात्र आता कशा पद्धतीने हळूहळू हे पाणी जे आहे ते वाढतायत आणि त्यासाठीच पाटबंधारे विभाग असेल, महापालिका प्रशासन असेल, त्यांच्याकडून अशा वारंवार सूचना ज्या आहेत त्या येथील नागरिकांना करण्यात येत आहेत. या ठिकाणाहून आपली वाहने वेळीच हलवण्याच्या सूचना ज्या आहेत त्या नागरिकांना करण्यात आलेल्या आहेत आणि स्वतः देखील सुरक्षित स्थळी जाण्याच्या सूचना या नागरिकांना जे आहे ते प्रशासन करत आहे. अशा पद्धतीच्या अनाउन्समेंट ज्या आहेत त्या वारंवार नागरिकांसाठी करण्यात येत आहेत, जेणेकरून नागरिक जे आहेत ते अलर्ट राहतील. कारण आपण बघतोय की पाणी जे आहे ते आता हळूहळू पुन्हा आतमध्ये यायला सुरुवात झाली आहे. हे जर पाहिलं तर अगदी मुठा नदीच्या पात्राला लागून हा परिसर आहे आणि या परिसरामध्ये हे जे पाणी दिसतंय आपल्याला या ठिकाणी ते आता हळूहळू या सगळ्या परिसरामध्ये दाखल व्हायला जी आहे ती सुरुवात झालेली आहे. मागच्या वर्षीचीच ही सगळी चित्र जी आहेत ती पुन्हा दिसत आहेत. मागच्या वर्षी देखील अशाच पद्धतीने हळूहळू हे पाणी जे आहे ते आतमध्ये येण्यास सुरुवात झालेली होती. बघतोय आपण की कसं हळूहळू हे पाणी या एकता नगरीमध्ये आणखीन दाखल व्हायला सुरुवात झालेली आहे. खरं तर मागून जे आहे काल रात्रीच पाणी जे आहे ते या एकता नगरीमध्ये शिरलेलं होतं, मात्र आता अगदी पुढूनच ह्या पाण्याने एकता नगरीला घेरण्यास सुरुवात केलेली आहे. त्यामुळे जी ही तळमजल्यावरती राहणारे नागरिक आहेत त्यांना खरं तर प्रशासन जे आहे ते आता आवाहन करताना दिसतंय की सुरक्षित स्थळी पोहोचा, तुमची जी काही वाहनं या परिसरामध्ये लागलेली आहेत ती वाहने वेळीच काढून घ्या, अशा पद्धतीच्या सूचना ज्या आहेत हे प्रशासन आपल्याला या ठिकाणी करताना दिसतंय. इथे जर पाहिलं तर अग्निशमन दलाचे जवान देखील आता तैनात आहेत. त्यांनी देखील बऱ्याच तयारी या ठिकाणी केलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. सर, काय सांगाल, कशा पद्धतीची तयारी आपल्याकडून या ठिकाणी करण्यात आलेली आहे? मागच्या वर्षी सारखीच परिस्थिती या ठिकाणी दिसतेय.
मागच्या वर्षी परिस्थिती जास्त बिकट होती, यावेळेला आता अजूनपर्यंत तशी बिकट परिस्थिती नाही. आता एक 10-12 लोकांना आम्ही ते द्वारका माईमधून बाहेर काढले. अजून जे वरती आहेत फॅमिली ते वरती यायला तयार नाहीत बाहेर.
काय सांगताय ते नागरिक तुम्हाला?
ते नागरिक म्हणतात आम्हाला यावर्षी अजून बाहेर यायचं नाही, पाणी वाढल्यानंतर बघू. त्यांना सर्व सूचना देऊन आम्ही काम चालू आहे. आमची यंत्रणा सतर्क आहे.
तुमच्या यंत्रणेकडून, अग्निशमन दलाकडून काय काय खबरदारी आतापर्यंत घेण्यात आलेली आहे? वाहनं तर आपल्याला दिसत आहेत, नेमकी कशी खबरदारी घेतोय आपण?
वाहनं आहेत आमच्या जवळजवळ 10 ते 15 जवान इथे तैनात आहे. ज्यांना कोणाला गरज असेल, समजा कोण अडकलं असेल तर त्यांना आम्ही ताबडतोब बाहेर काढतो.
तर बघतोय की कशा पद्धतीने आता अग्निशमन दलाचे हे सगळे जवान जे आहेत ते तत्परतेने काम करताना दिसत आहेत. काल संध्याकाळपासूनच या परिसरामध्ये पाणी शिरण्यास सुरुवात झालेली होती आणि त्याच्यानंतर हळूहळू ही जी रेस्क्यू ऑपरेशन आहे या सगळ्या परिसरामध्ये राबवण्यास सुरुवात झालेली होती. अग्निशमन दलाची जी वाहनं आहेत ती या परिसरामध्ये आहेत. शिवाय जर आपण पाहिलं तर महापालिका प्रशासनाचे कर्मचारी देखील या ठिकाणी आहेत. जसं की मी सांगतेय, अगदी थोड्या वेळापूर्वी देखील या ठिकाणी इतकं पाणी नव्हतं आणि आता पाण्याचा स्तर जो आहे तो खूप झपाट्याने वाढताना या ठिकाणी दिसतोय. त्यामुळे नागरिकांना जे आहे ते प्रशासन आवाहन करताना दिसतंय की तुम्ही वेळीच सुरक्षित स्थळी जे आहेत ते जावा, कारण पाण्याचा स्तर जो आहे तो खूपच झपाट्याने वाढतानाचं चित्र या ठिकाणी पाहायला मिळतंय आणि अशी सगळी तयारी या ठिकाणी जी आहे ती प्रशासनाकडून करण्यात आलेली आहे. सगळ्या खबरदाऱ्या ज्या आहेत त्या प्रशासनाकडून घेण्यात आलेल्या आहे. फक्त एकता नगरीच नाही तर पुणे शहरातला जो काही नदीकाठचा परिसर आहे त्या ठिकाणी पाणी जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये शिरल्याचं दिसतंय. जर आपण पाहिलं तर शनिवार पेठ असेल किंवा जो काही नदीकाठचा परिसर असेल, पेठ परिसर असेल, त्या ठिकाणी आता नागरिकांच्या घरामध्ये पाणी शिरण्यास सुरुवात झालेली आहे. शिवाय डेक्कन परिसरातली जी पुलाची वाडीचा परिसर आहे तिकडे देखील काही घरांमध्ये पाणी शिरण्यास सुरुवात झालेली आहे आणि या ठिकाणी देखील आता पाण्याचा स्तर जो आहे तो हळूहळू वाढताना दिसतो. जेव्हा हे लाईव्ह सुरू करण्यात आलेलं होतं तेव्हा या ठिकाणी इतकं पाणी असल्याचं दिसत नव्हतं, मात्र आता थोड्या थोड्या प्रमाणामध्ये हे पाण्याचा स्तर जो आहे या ठिकाणी आपल्याला वाढताना दिसतोय आणि प्रशासन देखील अलर्ट मोड वरती आल्याचं चित्र या सगळ्या एकता नगरीच्या परिसरामध्ये दिसतंय. ज्या काहींच्या पार्किंग मध्ये जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये पाणी शिरलेलं पाहायला मिळतंय किंवा ज्यांची तळमजल्यावरती घरं आहेत त्यांच्या घरांमध्ये देखील काही प्रमाणामध्ये पाणी शिरल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय. त्यामुळे आता प्रशासन वेळीच अलर्ट मोड वरती आल्याचं देखील पाहायला मिळतंय आणि जे काही नागरिक या ठिकाणी राहत होते त्यांना सुरक्षित स्थळी हलवण्याचं काम देखील प्रशासनाने केल्याचं पाहायला मिळतंय. आता या एकता नगरी परिसरामध्ये जो काही पाण्याचा स्तर हळूहळू वाढतोय याबाबतच्या आणि पुणे शहरातल्या पावसाबाबतच्या सगळ्या अपडेट्स आम्ही लोकमतच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवतच राहू. तुमच्या शहरामध्ये पाऊस आहे का आणि त्या तुमच्यापर्यंत कुठलं मदतकार्य पोहोचलेलं आहे का याबाबतच्या माहिती आम्हाला तुमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Shagufta Shaikh, Lokmat.com, Pune. मागील 3 दिवसांपासून पुणे शहरासह संपूर्ण जिल्ह्यामध्ये आणि संपूर्ण राज्यभरामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. मात्र आता त्याचे परिणाम शहरी भागांमध्ये दिसून येत आहेत. काल खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग जो आहे तो मुठा नदीच्या पात्रामध्ये करण्यात आलेला होता. त्याचाच परिणामार्थी आता पुणे शहरातल्या या एकता नगरी परिसरामध्ये जे आहे ते पाणी भरायला सुरुवात झालेली आहे. खरं तर काल रात्रीपासूनच या संपूर्ण परिसरामध्ये पाणी भरायला जी आहे ती सुरुवात झालेली आहे. आता जर पाहिलं तर या इमारती ज्या आहेत त्यांच्या तळ मजल्यापर्यंत जे आहे ते पाणी आता आलेलं आहे आणि त्यामुळे या सगळ्या नागरिकांची कशा पद्धतीने तारांबळ उडालेली आहे, कशा पद्धतीने हाल होत आहेत हे चित्र काल संध्याकाळपासूनच दिसायला सुरुवात झालेली होती. जर आपण पाहिलं तर आता इथले जे नागरिक आहेत त्यांना अक्षरशः आपली जी ही राहती घरं आहेत ती सोडून जाण्याची वेळ आलेली आहे. कशा पद्धतीने या सगळ्या परिसरामधल्या नागरिकांना मागील वर्षी देखील त्रास झालेला होता ते देखील आपण पाहिलेलं होतं आणि यंदा देखील तीच परिस्थिती पुन्हा उद्भवलेली आहे. त्यामुळे प्रशासनाने काही उपाययोजना केल्या की नाही तसा प्रश्न देखील इथले नागरिक जे आहेत ते उपस्थित करताना दिसतात. हा जो रस्ता आपण या ठिकाणी पाहतो आहोत, खरं तर या सगळ्या रस्त्याला जर पाहिलं तर गुडघ्यापेक्षा वरपर्यंत पाणी जे आहे ते आलेलं आहे आणि इथल्या सगळ्या नागरिकांना जे आहे ते आता अक्षरशः आपली घरं सोडून जाण्याची वेळ आलेली आहे. खरं तर पाणी जेव्हापासून इथे भरायला सुरुवात झाली त्या लगेचच विद्युत प्रवाह देखील जो आहे तो या घरांमध्ये बंद करण्यात आलेला होता, जेणेकरून कुठलीही अनुचित घटना या ठिकाणी घडू नये. आणि आता आपण बघतोय की इमारतीच्या गच्चीवरती किंवा उंच अशा ठिकाणी हे सगळे नागरिक जे आहेत ते आता सुरक्षित स्थळी गेलेले आहेत. खरं तर कालपासूनच अग्निशमन दल असेल किंवा पालिका प्रशासन जे आहे ते या ठिकाणी आलेलं होतं. पालिकेचे जे कर्मचारी आहेत ते देखील या ठिकाणी आलेले होते आणि त्यांनी या नागरिकांना सुरक्षित स्थळी जे आहे ते हलवण्यासाठी प्रयत्न जे आहे ते करायला सुरुवात झालेली होती. हळूहळू आता मुठा नदीच्या पाण्याची पातळी जी आहे ती देखील वाढायला सुरुवात झालेली आहे. काल खरं तर सुरुवातीला केवळ 9,000 क्युसेसने पाण्याचा विसर्ग जो आहे तो खडकवासला धरणातून मुठा नदीच्या पात्रामध्ये करण्यात येत होता. मात्र हा विसर्ग जो आहे तो वाढत्या पावसामुळे हळूहळू वाढवण्यात आला आणि आता तो 39,000 पर्यंत वाढलेला आहे. या सगळ्या सोसायटीमधले जे नागरिक आहेत ते आता आपली घरं जी आहेत ती सोडून जाताना आपल्याला पाहायला मिळतात. जी काही सोबतची त्यांची वस्तू आहे ते घेऊन कशा पद्धतीने आता त्यांना आपली ही राहती घरं जी आहेत ती सोडण्याची वेळ आलेली आहे. काही नागरिक आपल्यासोबत आहेत. मागच्या वर्षी देखील अशी पूर परिस्थिती या सगळ्या परिसरामध्ये उद्भवली होती. प्रशासनाकडून काही काळजी घेतली गेली नाही का असं दिसतंय का?
काळजी केली असं नाही, पण ते त्यांच्या प्रयत्नानुसार ते करतायत कामं, पण अजून थोडी काळजी घ्यायला पाहिजे. म्हणजे पाणी अगोदर सोडण्यासारखं वगैरे भरपूर काही आहे. म्हणजे ते जे आता कॅनल आहे तिथनं पाणी सोडायला पाहिजे होतं. त्या प्रकारे म्हणजे.
साधारण किती वेळ झाला या ठिकाणी पाणी भरायला सुरुवात झालेली आहे आणि तुमच्यापर्यंत आतापर्यंत काही मदत पोहोचली आहे का?
हा, मदत कार्य तर आहे. म्हणजे कसं आहे, पाणी भरपूर म्हणजे सोडले, काल रात्रीपासून सोडले, तर आता पाणी आता बघू, आता पावसाच्या अंदाजानुसार ते ठरवतील.
अगदी बरोबर.
हा, कारण आपल्याला काही अंदाज येणार नाही पाण्याचा किती.
हो, पण तुम्हाला अशी काही आतापर्यंत तरी भीती जाणवली नाहीये ना, किंवा प्रशासन तत्पर आहे असं दिसतंय ना?
हा. भीती तर दरवर्षी आहे, त्याचा काही प्रॉब्लेम, पाण्याची भीती नाही असं म्हणता येणार नाही, चुकीचं आहे.
अगदी बरोबर.
तर त्याच्यामुळे
बर, म्हणजे प्रशासन तत्पर दिसतंय आणि तुमच्यापर्यंत बऱ्यापैकी मदत कार्य आलंय.
हा, थोडीफार आहे, म्हणजे आहे, चालू आहे.
बरोबर. तर बघतोय आपण की हे सगळे जे नागरिक आहेत ते आता त्यांना सगळं हे घर आवरून, कारण पाणी अगदी त्यांच्या सोसायटीपर्यंत आलेलं आहे आणि ते सगळं सामान घेऊन त्यांना जायची वेळ आली आहे. काका, तुम्ही इथेच राहता, काय सांगाल काका, मागच्या वर्षी पण अशीच परिस्थिती उद्भवलेली होती, पुन्हा आता मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याचा विसर्ग करण्यात येतोय, काय मदत पोहोचली का तुमच्यापर्यंत?
आपण प्रतिक्रिया देऊ शकत
नाही?
नाही.
बर, तर काही बोलण्यासाठी या काकांनी खरं तर नकार दिलेला आहे, कारण मागच्या वर्षी देखील अशीच परिस्थिती उद्भवलेली होती. या नागरिकांमध्ये संताप देखील पाहायला मिळालेला होता आणि तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जे मागच्या वर्षी मुख्यमंत्री होते ते देखील या ठिकाणी आले होते. या सगळ्या नागरिकांशी ते बोललेले होते. शिवाय उपमुख्यमंत्री अजित पवार देखील मागच्या वर्षी या ठिकाणी आलेले होते. नागरिकांना सुरक्षित स्थळी जाण्याचं आवाहन देखील त्यांनी केलेलं होतं. तर हा जो परिसर आहे तर आता सध्या या ठिकाणी गुडघाभर पाणी देखील या सगळ्या परिसरामध्ये जे आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर या सगळ्या नागरिकांना सुरक्षित स्थळी कालच हलवण्याची जी तयारी आहे ती प्रशासनाकडून करण्यात आलेली आहे. आता आणखीन ही जी मुठा नदीची पातळी आहे ती वाढते आहे आणि जर आपण पाहिलं तर या सगळ्या परिसरामध्ये महानगरपालिकेचे कर्मचारी असतील किंवा त्यांच्या ज्या काही अत्यावश्यक सेवाची वाहनं आहेत ती देखील तत्पर करण्यात आलेली आहे. हळूहळू आता या मुठा नदीची पाण्याची पातळी जी आहे ती वाढताना या ठिकाणी पाहायला मिळते आणि त्यामुळे हे सगळे नागरिक जे आहेत ते आता त्यांचा हे जे राहतं घर आहे त्यांना आता हे सगळं सोडून जाण्याची वेळ जी त्यांच्यावरती आलेली आहे. आता काही वेळापूर्वी या ठिकाणी इतकं देखील पाणी नव्हतं, मात्र आता बऱ्यापैकी पाणी जे आहे ते वाढल्याचं चित्र देखील या ठिकाणी पाहायला मिळतंय. इथे जर आपण पाहिलं तर अगदी लागूनच नदीचं पात्र आहे. आपण बघतोय कशा पद्धतीने मुठा नदी जी आहे ती अक्षरशः दुथडी भरून वाहते आहे. काल खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग जो आहे तो करण्यात आलेला होता, तो टप्प्याटप्प्याने वाढवण्यात आलेला होता. सकाळी 35,000 क्युसेसने विसर्ग जो आहे तो या मुठा नदीच्या पात्रामध्ये करण्यात आलेला होता आणि आता तो वाढवून 39,000 करण्यात आलेला आहे. सध्या पुणे शहरात पावसाने विश्रांती घेतलेल्याचं देखील पाहायला मिळतंय. मात्र जो काही घाटमाथ्याचा परिसर आहे किंवा खडकवासला धरण क्षेत्र, साखळी जी आहे खडकवासला, तिकडे मुसळधार पाऊस कोसळतो आहे आणि त्यामुळेच खडकवासला धरणातून इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते पाण्याचा विसर्ग या नदीपात्रामध्ये करण्यात येतोय. आणि हे सगळे जे नागरिक आहेत ते पाण्याची पातळी किती वाढलेली आहे हे पाहण्यासाठी खरं तर धोकादायकरित्या या ठिकाणी येत आहेत. अगदी आपण जर पाहिलं तर 6-7 वर्षांची लहान लहान मुलं देखील या सगळ्या पाण्यामध्ये येताना दिसत आहेत. त्यामुळे त्यांना देखील लगाम घालणं गरजेचं आहे असं देखील चित्र या ठिकाणी पाहायला मिळतंय. जर आपण पाहिलं तर मागच्या वर्षी अशीच परिस्थिती या एकता नगरमध्ये उद्भवली होती. जे घरं तळमजल्यावरती आहेत त्यांच्या छतापर्यंत पाणी लागलेलं होतं. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये पाणी जे आहे ते नागरिकांच्या घरामध्ये शिरलेलं होतं आणि ही मागच्या वर्षी अचानकपणे म्हणजे मध्यरात्री या सगळ्या नागरिकांच्या घरामध्ये पाणी शिरलेलं होतं. मात्र काल संध्याकाळी जसा पाण्याचा विसर्ग जो आहे तो वाढवण्यात आला, त्याच्यानंतर आता हे सगळे जे नागरिक आहेत त्यांना सुरक्षित स्थळी पोहोचवण्याचं काम जे आहे ते प्रशासनाने घेतलेलं आहे. वेळोवेळी सूचना ज्या आहेत त्या प्रशासनाकडून देण्यात येत आहेत. सायरन्स वाजवले जात आहेत जेणेकरून नागरिक जे आहेत ते सतर्क राहतील. आता या ठिकाणी योग्य ती काळजी किंवा उपाययोजना ज्या आहेत त्या प्रशासनाकडून करण्यात आल्याचं देखील पाहायला मिळतं. ही अग्निशमन दलाची गाडी जी आहे ती देखील या ठिकाणी आलेली आहे. अनेक जे नागरिक आहेत ज्यांची घरं अगदी तळमजल्यावर किंवा पहिल्या मजल्यावर आहेत ते या ठिकाणाहून निघून गेलेले आहेत. मात्र ज्यांची घरं दुसऱ्या किंवा तिसऱ्या मजल्यावर आहेत ते नागरिक त्यांच्याच घरी आहेत. ते थोडे उंचीवर असल्याने त्यांनी या ठिकाणाहून जाण्यास नकार दिलेला आहे. जर आपण पाहिलं तर ते तळ मजल्यावरचं घर आहे, तिथे काही नागरिक जे आहेत ते अजून देखील आपल्याला पाहायला मिळतात. आणि हळूहळू या ठिकाणी आता नागरिकांना पुन्हा आवाहन करण्यात येत आहे. बघतोय आपण अशा पद्धतीच्या अनाउन्समेंट ज्या आहेत त्या करण्यात येत आहेत. पाटबंधारे विभागाकडून वारंवार नागरिकांना जे आहे ते सूचना देण्यात येत आहेत. कशा पद्धतीने पाण्याचा स्तर वाढतो आहे आणि कशा पद्धतीने हळूहळू पाणी या ठिकाणी दाखल होतंय किंवा हळूहळू जमायला सुरुवात झालेली आहे याचं चित्र पाहायला मिळतंय. काही अगदी 10 ते 15 मिनिटांपूर्वी या ठिकाणी इतकं देखील पाणी नव्हतं, मात्र आता कशा पद्धतीने हळूहळू हे पाणी जे आहे ते वाढतायत आणि त्यासाठीच पाटबंधारे विभाग असेल, महापालिका प्रशासन असेल, त्यांच्याकडून असे वारंवार सूचना ज्या आहेत त्या येथील नागरिकांना करण्यात येत आहेत. या ठिकाणाहून आपली वाहने वेळीच हलवण्याच्या सूचना ज्या आहेत त्या नागरिकांना करण्यात आलेल्या आहेत आणि स्वतः देखील सुरक्षित स्थळी जाण्याच्या सूचना या नागरिकांना जे आहे ते प्रशासन करत आहे. अशा पद्धतीच्या अनाउन्समेंट ज्या आहेत त्या वारंवार नागरिकांसाठी करण्यात येत आहेत, जेणेकरून नागरिक जे आहेत ते अलर्ट राहतील. कारण आपण बघतोय की पाणी जे आहे ते आता हळूहळू पुन्हा आतमध्ये यायला सुरुवात झाली आहे. हे जर पाहिलं तर अगदी मुठा नदीच्या पात्राला लागून हा परिसर आहे आणि या परिसरामध्ये हे जे पाणी दिसतंय आपल्याला या ठिकाणी ते आता हळूहळू या सगळ्या परिसरामध्ये दाखल व्हायला जी आहे ती सुरुवात झालेली आहे. मागच्या वर्षीचीच ही सगळी चित्र जी आहेत ती पुन्हा दिसत आहेत. मागच्या वर्षी देखील अशाच पद्धतीने हळूहळू हे पाणी जे आहे ते आतमध्ये येण्यास सुरुवात झालेली होती. बघतोय आपण की कसं हळूहळू हे पाणी या एकता नगरीमध्ये आणखीन दाखल व्हायला सुरुवात झालेली आहे. खरं तर मागून जे आहे काल रात्रीच पाणी जे आहे ते या एकता नगरीमध्ये शिरलेलं होतं, मात्र आता अगदी पुढूनच ह्या पाण्याने एकता नगरीला घेरण्यास सुरुवात केलेली आहे. त्यामुळे जी ही तळमजल्यावरती राहणारे नागरिक आहेत त्यांना खरं तर प्रशासन जे आहे ते आता आवाहन करताना दिसतंय की सुरक्षित स्थळी पोहोचा, तुमची जी काही वाहनं या परिसरामध्ये लागलेली आहेत ती वाहने वेळीच काढून घ्या, अशा पद्धतीच्या सूचना ज्या आहेत हे प्रशासन आपल्याला या ठिकाणी करताना दिसतंय. इथे जर पाहिलं तर अग्निशमन दलाचे जवान देखील आता तैनात आहेत, त्यांनी देखील बऱ्याच तयारी या ठिकाणी केलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. सर, काय सांगाल, कशा पद्धतीची तयारी आपल्याकडून या ठिकाणी करण्यात आलेली आहे? मागच्या वर्षी सारखीच परिस्थिती या ठिकाणी दिसतेय.
मागच्या वर्षी परिस्थिती जास्त बिकट होती, यावेळेला आता अजूनपर्यंत तशी बिकट परिस्थिती नाही. आता एक 10-12 लोकांना आम्ही ते द्वारका माईमधून बाहेर काढले. अजून जे वरती आहेत फॅमिली ते वरती यायला तयार नाहीत बाहेर.
काय सांगतायत हे नागरिक तुम्हाला?
ते नागरिक म्हणतात आम्हाला यावर्षी अजून बाहेर यायचं नाही, पाणी वाढल्यानंतर बघू. त्यांना सर्व सूचना देऊन आम्ही काम चालू आहे. आमची यंत्रणा सतर्क आहे.
तुमच्या यंत्रणेकडून, अग्निशमन दलाकडून काय काय खबरदारी आतापर्यंत घेण्यात आलेली आहे? वाहनं तर आपल्याला दिसत आहेत, नेमकी कशी खबरदारी घेतोय आपण?
वाहनं आहेत आमच्या जवळजवळ 10 ते 15 जवान इथे तैनात आहे. ज्यांना कोणाला गरज असेल, समजा कोण अडकलं असेल तर त्यांना आम्ही ताबडतोब बाहेर काढतो.
तर बघतोय की कशा पद्धतीने आता अग्निशमन दलाचे हे सगळे जवान जे आहेत ते तत्परतेने काम करताना दिसत आहेत. काल संध्याकाळपासूनच या परिसरामध्ये पाणी शिरण्यास सुरुवात झालेली होती आणि त्याच्यानंतर हळूहळू ही जी रेस्क्यू ऑपरेशन आहे या सगळ्या परिसरामध्ये राबवण्यास सुरुवात झालेली होती. अग्निशमन दलाची जी वाहनं आहेत ती या परिसरामध्ये आहेत. शिवाय जर आपण पाहिलं तर महापालिका प्रशासनाचे कर्मचारी देखील या ठिकाणी आहेत. जसं की मी सांगतेय, अगदी थोड्या वेळापूर्वी देखील या ठिकाणी इतकं पाणी नव्हतं आणि आता पाण्याचा स्तर जो आहे तो खूप झपाट्याने वाढताना या ठिकाणी दिसतोय. त्यामुळे नागरिकांना जे आहे ते प्रशासन आवाहन करताना दिसतंय की तुम्ही वेळीच सुरक्षित स्थळी जे आहे ते जावा, कारण पाण्याचा स्तर जो आहे तो खूपच झपाट्याने वाढतानाचं चित्र या ठिकाणी पाहायला मिळतंय. आणि अशी सगळी तयारी या ठिकाणी जी आहे ती प्रशासनाकडून करण्यात आलेली आहे. सगळ्या खबरदाऱ्या ज्या आहेत त्या प्रशासनाकडून घेण्यात आलेल्या आहे. फक्त एकता नगरीच नाही तर पुणे शहरातला जो काही नदीकाठचा परिसर आहे त्या ठिकाणी पाणी जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये शिरल्याचं दिसतंय. जर आपण पाहिलं तर शनिवार पेठ असेल किंवा जो काही नदीकाठचा परिसर असेल, पेठ परिसर असेल, त्या ठिकाणी आता नागरिकांच्या घरामध्ये पाणी शिरण्यास सुरुवात झालेली आहे. शिवाय डेक्कन परिसरातली जी पुलाची वाडीचा परिसर आहे तिकडे देखील काही घरांमध्ये पाणी शिरण्यास सुरुवात झालेली आहे आणि या ठिकाणी देखील आता पाण्याचा स्तर जो आहे तो हळूहळू वाढताना दिसतो. जेव्हा हे लाईव्ह सुरू करण्यात आलेलं होतं तेव्हा या ठिकाणी इतकं पाणी असल्याचं दिसत नव्हतं, मात्र आता थोड्या थोड्या प्रमाणामध्ये हे पाण्याचा स्तर जो आहे या ठिकाणी आपल्याला वाढताना दिसतोय आणि प्रशासन देखील अलर्ट मोड वरती आल्याचं चित्र या सगळ्या एकता नगरीच्या परिसरामध्ये दिसतंय. ज्या काहींच्या पार्किंग मध्ये जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये पाणी शिरलेलं पाहायला मिळतंय किंवा ज्यांची तळमजल्यावरती घरं आहेत त्यांच्या घरांमध्ये देखील काही प्रमाणामध्ये पाणी शिरल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय. त्यामुळे आता प्रशासन वेळीच अलर्ट मोड वरती आल्याचं देखील पाहायला मिळतंय आणि जे काही नागरिक या ठिकाणी राहत होते त्यांना सुरक्षित स्थळी हलवण्याचं काम देखील प्रशासनाने केल्याचं पाहायला मिळतंय. आता या एकता नगरी परिसरामध्ये जो काही पाण्याचा स्तर हळूहळू वाढतोय याबाबतच्या आणि पुणे शहरातल्या पावसाबाबतच्या सगळ्या अपडेट्स आम्ही लोकमतच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवतच राहू. तुमच्या शहरामध्ये पाऊस आहे का आणि त्या तुमच्यापर्यंत कुठलं मदतकार्य पोहोचलेलं आहे का याबाबतच्या माहिती आम्हाला तुमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Shagufta Shaikh, Lokmat.com, Pune.